Welcome friends, नमस्ते, श्री स्वामी समर्थ, जयशंकर. मित्रांनो, निसर्गरम्य वेल्हे तालुका, वेल्हे म्हणजे राजगड तालुका, नवीन तालुकाचं नाव पडलेलं आहे. खूप सुंदर आहे ना? कसं वातावरण बघा, मोर बघा, दिवसासुद्धा मोर ओरडतात. बघा, असं हे समोर राजगड किल्ला, तोरणा किल्ला असे किल्ले आहेत. सूर्य असं मावळतीला आलेलं आहे. बघा, दिसतंय का तुम्हाला? इकडे असल्याच गाड्या चालतात, दुसऱ्या गाड्याच चालत नाहीत. ही आपली असली अशी मोठ्या टायरची गाडी, हिला खूप मोठे टायर आहेत ते बघा. हे फक्त डोंगराच्या कामाचीच दिसते. खूप मोठे शॉकअप्सर आहे त्याला. बघा ते एअर वगैरे सगळे. मोर ओरडतात ना. सूर्य खूप सुंदर मावळतीला आलेला आहे ना. बघा, समोर हा रोड असाच मेन हायवेला जातो. हा ही सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे सगळं, म्हणजे तोरणा किल्ला, राजगड किल्ला हा भाग असा येतो. एकटं चालायला शिका. हा व्हिडिओसाठी हे असं ऑप्शन खूप सुंदर आहे. चला, बाय बाय सर्वांना. असे डोंगरात बिंगरात बघितलं कसं बनवलेले आहेत त्यांनी फार्म हाऊस. खूप सुंदर आहेत फार्म हाऊस. असे पुणे बॉम्बेची लोक येतात, राहतात. चला, बाय बाय सर्वांना. जयशंकर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. स्कूल बस आलेली. Bye bye.